ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. महेंद्र घरत यांनी जिल्हाध्यक्षपदाची यशस्वीरित्या तीन वर्षे पूर्ण केली. कामगार नेते तथा काँग्रेसचे नेते महेंद्रशेठ घरत यांनी दोन हजार एकवीस साली काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्षपद स्वीकारले होते. काँग्रेसचे पद स्वीकारल्यानंतर महेंद्र घरत यांनी काँग्रेस पक्षाला खऱ्या अर्थाने नवसंजीवनी प्राप्त करून दिली. काँग्रेस पक्षात जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असताना अनेक नागरी समस्या सोडवल्या, गोरगरिबांचे प्रश्न सोडवले, कामगारांचे प्रश्न मार्गी लावले. समाजाच्या कामगारांच्या कल्याणासाठी अनेक संप व आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. काँग्रेस पक्षाचा तळागाळात प्रचार व प्रसार केला. पदाधिकारी कार्यकर्त्यांचा नेहमी मान ठेवला. विविध कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून काँग्रेस पक्ष मजबूत केला. पक्षात तरुणांना संधी दिली, बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या. विविध शासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या अधिकार व कर्तव्याची जाणीव करून दिली. असे व्यक्तिमत्व असलेल्या महेंद्र घरत यांनी रायगड जिल्हाध्यक्ष पदाला साजेल असे उत्तम कार्य केल्याने व जिल्हाध्यक्ष पदाची यशस्वी तीन वर्षे पूर्ण झाल्याने काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. घरत यांच्या जिल्हाध्यक्ष पदाला तीन वर्षे पूर्ण झाल्याने पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पेढे वाटत महेंद्र घरत यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. महेंद्र घरत हे सध्या इंटकचे राष्ट्रीय सचिव आहेत. कामगार क्षेत्र, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील महेंद्र घरत यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. न्यू मेरीटाईम जनरल कामगार संघटना या कामगार संघटनेच्या माध्यमातून अनेकांना न्याय मिळवून देत ही संघटना आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाची भूमिका निभावत आहे.
महेंद्र शेठ घरत यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीला आज तीन वर्ष पूर्ण होत आहेत आणि अत्यंत यशस्वी कारकीर्द त्यांची झालेली आहे तीन वर्षामध्ये.
महेंद्र घरत यांना सर्वच गोष्टींचा उत्तम अनुभव असल्याने रायगड जिल्ह्याला महेंद्र घरत यांच्या जिल्हाध्यक्षपदाने खरा न्याय मिळाला आहे.
जे जिथे रायगडमध्ये काँग्रेस संपुष्टात आली असं सगळ्यांना वाटत होतं, तिथे आज काँग्रेसने एवढी भरारी घेतलेली आहे की सगळ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसमयचं वातावरण निर्माण केलेलं आहे.
महेंद्र घरत यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कामगिरीवर आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते खुश असून महेंद्र घरत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अधिक जोमाने काम करू अशी भावना यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली.
आणि आपल्या या कार्यातून त्यांनी सगळ्यांना म्हणजे केवळ उरण तालुका नाही किंवा उरण विधानसभा नाही, तर अख्ख्या रायगड जिल्ह्यामधल्या.